सर्वांना थोडीशी एक माहिती द्यायची होती खर तर या लोकसभा मतदारसंघामध्ये प्रचार करण्याच्या दृष्टिकोनातून एक सभा घेण्यासाठी चोवीस तारखेला चोवीस तारखेला रत्नागिरीमध्ये आदरणीय गृहमंत्री अमितजी शाह हे येणार आहेत त्यांची कार्यक्रमाचा शेड्यूल जो आहे तो चोवीस तारखेचा आलेला आहे त्यामुळे अमित जी रत्नागिरी सिंधुदुर्गातली सभा ही रत्नागिरीमध्येच घेणार आहेत त्यामुळे आपण सर्वांनी याचे सर्वांनी प्रसिद्धी करावी एवढं आता यायच्या अगोदरच त्यांनी तशा आम्हाला माहिती दिली होती त्यामुळे त्याची डिटेल्स आणि कुठे सभा होईल शक्यतो सभा जी आहे ती शिवाजी स्टेडियम जे आहे त्या शिवाजी स्टेडियमवरती ती सभा होईल अशा पद्धतीचे थोडेसे संकेत आहेत त्यामुळे त्याची आपण सर्वांनी प्रसिद्धी करावी आला नाही फक्त आलं की मी सांगतो फक्त आता मला विचारलं कन्फर्म आहे हो चोवीस तारीख कन्फर्म आहे अमित शाह कन्फर्म आहे कन्फर्म आहे